माझं नाव सारंग ज्ञानेश्वर माने आहे. मी राहणार सीतानाथवाडी गुरे बाजार पेठमधला आहे. मला भाडं होतं किरण घाडगेचं. मी भाडं मारून कुडाळवरून येत असताना बावधन नाक्यावरती थोडीफार वादावादी चालली होती. तर त्या वादावादीमध्ये थोडंफार मला मारहाण झाली. तिथनं मी निघालो, पोलीस स्टेशनमध्ये आलो. तिथनं पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी तिथं थांबलो. त्याच्यानंतर लघवीला गेलो, तिथं परत मारहाण झाली मला. तिथनं मी आलो की पोलिसांनी मला एक पावती दिली. ती म्हटले जा दवाखान्यामध्ये उपचार घे. तिथं गेलो, उपचार वगैरे घेतले आणि डायरेक्ट घरी टाके वगैरे मारून घरी जाऊन झोपलो. मला माहीत नव्हतं की मला कोणी मारले, काय मारले, का मी कोणाच्या दबावाखाली येऊन का काही असलं काही माझ्यावरती प्रेशर वगैरे नाही. पण आज मला मी घरी जाऊन झोपलो आणि मला साडेबारा पावणे एकच्या टायमिंगला श्रीनिवास घाडगे ही आणि किरण घाडगे ही दोघं जण आली, मला डायरेक्ट सिव्हिलला घेऊन गेली. मला म्हटले इथं ॲडमिट हो, उद्या आमचं आम्ही बघतो. आणि मी तिथं जाऊन ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर मा मी म्हटलं अहो, मला काय नाही वाढवाय बिडवायचं, मी ओळखत नाही कोणाला, तुम्ही कशाला इथं आणून थांबवलं? तर ती मला काहीच म्हणत नव्हती. मला फक्त म्हटली तू इथं गप झोपायचं. त्यांच्या त्यांनीच कोणाची नावं लिहून दिली, काय दिली, मी त्यांना त्या व्यक्तींना सकट ओळखत नाही, तरी बी त्यांनी माझ्या खिलाफ हे सगळं दिलेलं आहे की मी मी ह्या माणसांनी मला मारलं, त्या माणसांनी मला मारलेलं सकट मी माणसांना ओळखत नाही. मी कुठल्या माणसांना तिथं म्हणजे रात्रीच्या वेळेस मला कळलं बी नाही की मला कोणी मारलेलं होतं. पण तरी बी श्रीनिवास घाडगेंनी हे सगळं काय करून मला ह्या संकटामध्ये गुंतवलं गेलेलं आहे. माझा ह्याच्यामध्ये काही संबंध नाही.
तुमची आता काय तक्रार आहे का पोलीस स्टेशनला वगैरे?
पोलीस स्टेशनला वगैरे काही तक्रार नाही. त्यांनी पावती दिलेली, ते म्हटले जा उद्या सकाळ सकाळी तुझी तक्रार वगैरे सगळी वगैरे घेतो म्हटलेली. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं घ्या म्हटलं माझी तक्रार, ती घेतो म्हटलेली. पण ह्यांनी मला रातोरातच तिकडे नेलं, ॲडमिट केलं. नाही त्या माणसांची नावं त्यांनी त्याच्यामध्ये टाकली. म्हणजे मला माराय नव्हती त्यांची सकट त्या श्रीनिवास घाडगे आणि किरण घाडगे यांनी त्यांची नावं टाकली.
तुमची तक्रार आता कोणाविषयी आहे का?
त्या दोघांच्या विषयीच माझी तक्रार आहे. आणि मला जी मारणार होती ती तर माहिती बी नाही. तर त्या दोघांनी मला काय असलं ह्या माणसां म्हणजे जी माणसं मारायला नव्हती त्या माणसांमध्ये का मला गुंतवलं गेलं, हे मला त्यांना प्रश्न विचारायचे, बाकी काही नाही मला विचारायचं.
तुम्हाला
तुमच्यावर कोणता दबाव आहे का?
माझ्यावर कुठलाही दबाव नाही का काही नाही. मी मला कोणी कोणी काय बोललं नाही. पण आज मला ह्या असल्या विषयांमध्ये का गुंतवलं जाते की मी आज तुमचं भाडं मारायला गेलो होतो, ते तुमचा प्रश्न होता. मला काय ह्या ह्या विषयामधला काय माहिती होतं का? मला मारहाण झाली, माझं मी घरी जाऊन झोपलो, ह्यांनीच उचललं, ह्यांनीच गाडी टाकलं, ह्यांनीच मला दवाखान्यात सिव्हिलमध्ये नेऊन ॲडमिट का केला?
ह्यांनी म्हणजे कुणी? त्या लोकांची नावं काय?
किरण घाडगे आणि श्रीनिवास घाडगे हे दोघांनी. आणि आता ही बी असे बी म्हटलेले, तू जर आमच्या विरुद्ध काय जबाब वगैरे the less तर आम्ही तुला मारून बिरून टाकणार, असे बी त्यांनी मला धमक्या दिलेल्या आहेत
कोणी दिली धमकी?
त्या श्रीनिवास घाडगेने.
तुमच्यावर अन्याय झालाय असं तुम्हाला वाटतंय का?
माझ्यावर काही अन्याय बिन्याय काही नाही झाला. माझी ज्यावेळेस भांडणं झाली ज्यावेळेस माझे भांडणं झाले, अन्याय कुठं होतो, ज्या टायमिंगला समजा जर मी तक्रार दिली नाही, पोलिसांनी रिॲक्शन घेतली तर अन्याय झाला असता माझ्यावर. पण ह्यांनी मा पोलिसांनी रिॲक्शन घ्यायच्या आधीच ह्यांनी मला रातोरात उचलून डायरेक्ट शिबिरला नेऊन ॲडमिट केला आणि त्यांनी न काही करता त्यांच्या त्यांनी सगळं केलं. माझं त्या कुठल्या लेटरवरती सही तरी आहे का ती सगळं तुम्ही बघून घ्या. त्या काहीतरी त्यांनी दीपक ननावरे परत असे काही गणेश ना मानकुंबरे हे मला म्हटले, मला पत्र आणून दाखवलं, म्हटले ह्यांची नावं घ्यायची. अहो म्हटलं ह्यांनी मारलं नाही तुम्ही का नाव घेऊ? तरी म्हटले की हे तुझं तू बघायचं, आम्हाला काही सांगायचं नाही, हे जे सांगितलं ते करायचं नाही, तुझ्या बायका पोरांना सगळं मारेल. हा एवढ्यापर्यंत मला बोलली.
असे कोणी धमकी दिली बायका पोरांना मारायची?
निवास घाडगेने, श्रीनिवास घाडगेने.